त्यांच्यासमोर उमेदवार यायलाच घाबरतात आणि म्हणून अजूनही विरोधक कितीही टिवटिव करत असले तरी उमेदवार देऊ शकलेले नाहीत.
अखेर उसरघर गावात शिवसेनेच्या ढाण्या वाघाने फोडली डरकाळी. जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी विरोधकास डिवचले. साधा उमेदवार भेटत नाही तर त्यांनी जास्त टिवटिव करू नये. निमित्त होते उसरघर, सोनारपाडा, उंबार्ली, काटई, वडवली, नारिवली, मानपाडा, बहाल, द्वारली या गावात कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथराव शिंदे यांच्या करोडो रुपयांच्या निधीमधील सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या भूमिपूजन सोहळ्याचे. राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव संभाजी शिंदे यांच्या आदेशानुसार कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथराव शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांच्या पुढाकाराने कल्याण ग्रामीणचे संघटक अर्जुनभाई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, भाजपा जिल्हा प्रमुख नाना सूर्यवंशी, उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, कल्याण तालुका प्रमुख तथा तालुका समन्वयक महेशभाई पाटील, माजी ज्येष्ठ नगरसेवक रवी पाटील, नरेशदादा पाटील, उसरघरचे विभाग प्रमुख काशीनाथ पाटील, शाखा प्रमुख बिंदास्त पाटील, नाना पाटील, मनोहर संते, दत्ता संते, विशाल म्हात्रे, संदीप संते, विभाग प्रमुख मनोहर पाटील, सुनील पाटील, सुरेश पाटील यांच्या उपस्थितीत आज कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नाने करोडो रुपयांचा आणलेल्या निधीचा उद्घाटन सोहळा दिनांक 16 मार्च 2024 रोजी दुपारी 12:30 वाजता उसरघर येथील गणपती मंचे मनोभावे दर्शन घेऊन भक्तिमय वातावरणात धरणी मातेला श्रीफळ वाढवून व पुष्पहार अर्पण करून पार पडला. यावेळी जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांची सिद्धेश्वर वार्ता न्यूजने घेतलेली निर्भीड व रोखठोक प्रतिक्रिया.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपण आहोत उसरघर गावामध्ये. या ठिकाणी कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या निधीमधून विकासाचा झंझावात होत आहे. आताच जे जिल्हाप्रमुख गोपाळजी लांडगे असतील, रवीजी पाटील साहेब असतील किंवा महेशजी पाटील साहेब असतील, या सर्वांनी येथे श्रीफळ वाढवून त्याचा उद्घाटन केलेलं आहे, त्याचा शुभारंभ केलेला आहे. आपल्या समोर गोपाळजी लांडगे साहेब आहेत. लांडगे साहेब, काय सांगाल, आज कोणत्या कोणत्या गावामध्ये उद्घाटन सोहळा ठेवणार आहात, जाणार आहात आणि पुढची काय रणनीती असणार आहे?
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या सहकार्याने, आशीर्वादाने निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये जोरदार विकास सुरू आहे. अनेक रखडलेले प्रश्न आहेत, ते मार्गी लावण्याचा प्रयत्न सातत्याने सुरू आहे आणि त्यामुळेच खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे, कार्यसम्राट खासदार यांनी आपल्या या मतदारसंघामध्ये अनेक प्रकारची विविध प्रकारचे रखडलेले प्रश्न असू द्या आणि विशेषतः रस्त्यांचे प्रश्न, काँक्रिटीकरणाचे प्रश्न सोडवलेले आहेत. आणि त्यातीलच एक भाग म्हणजे आणि या काँक्रिटीकरणापेक्षा 1,500 कोटीपेक्षा जास्त खर्च आत्तापर्यंत केलेला आहे. आणि आज या ग्रामीण कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील विविध 27 गावामधील विविध गावांमध्ये रस्त्यांचं भूमिपूजन होत आहे, कामाची सुरुवात होणार आहे. सोनारपाडा असू द्या, उसरघर असू द्या, दावडी, त्याचबरोबर मानपाडा या सगळ्याच गावांमध्ये जे मुख्य रस्ते आहेत पण अनेक वर्ष झाले नव्हते, अशा रस्त्यांचं आज भूमिपूजन होत आहे. आणि या विभागातील एक दावडी आणि भाल येथील टेकडी, त्या टेकडीच्या सुशोभीकरणासाठी, तलावाच्या सुशोभीकरणासाठी 5 कोटी रुपये मंजूर झालेत, त्याचंही भूमिपूजन नुकतंच झालेलं आहे. निश्चितपणे आपल्या मतदारसंघाचा विकास व्हावा आणि म्हणूनच कायापालट या शहरांचा, या गावांचा होत आहे आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने या अथक प्रयत्नामुळे जो विकास होत आहे त्याकरता डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो.
सन्मान्य महोदय, श्रीकांत शिंदे सन्मान्य खासदार आहेत. ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीमध्ये ते उमेदवार आहेत, परंतु प्रतिस्पर्धक आणखी उमेदवार ठरलेले नाहीत, त्यावरती काय सांगाल?
कामच एवढं प्रचंड आहे आणि जनसंपर्क एवढा दांडगा आहे की निश्चितपणे त्यांच्यासमोर उमेदवार यायलाच घाबरतात आणि म्हणून अजूनही विरोधक कितीही टिवटिव करत असले तरी उमेदवार देऊ शकलेले नाहीत. आणि निश्चितपणे आत्तापर्यंत जे काही कार्यक्रम झाले, हजारो लोकांची उपस्थिती पाहता चांगल्या प्रकारचा प्रतिसाद डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांना आहे आणि सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी यासाठी आम्ही सर्व सज्ज आहोत.
तर हे होते गोपालजी लांडगे साहेब. विरोधकांचा आणखी नामोल्लेख नाही, परंतु विरोधकांनी किती टिवटिव केलं तरीही श्रीकांत शिंदे हे पुन्हा एकदा निवडून येतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन सचिन गोडदेसोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, उसरघर, 27 गाव.